श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी बनवणार आहे, काय पदार्थ बनवणार आहे ते बघा. ही चण्याची डाळ, चार चार पेले, चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, गावचेच तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक पेला चणा डाळ, एक पेला उडीद डाळ असं घेऊन मी सगळं दोन ते चार तास असं भिजत टाकलं होतं दुपारी आणि हे रात्री दळून काढलं बारीक असं मिक्सरला. ते चांगले भिजले जातात ना, मग हे असे बारीक भिजून असं मी पीठ काढलेलं आहे, मस्तपैकी बारीक असं दळून काढलेलं आहे. असं बारीक दळायचं आहे आणि चमचा असतो ना असा उलटा करून तर हे आपण असं करून घ्याय बघायचं बारीक झालं का, एकदम बारीक दळून काढायचं, म्हणजे पोळ्या एकदम सॉफ्ट नरम येतात अशा. आणि आता गरमा चालू आहे ना, मग आता पीठ लगेच येतं. हे बघा खूप छान सॉफ्ट झालेले आहे की नाही बघा. अशा प्रकारे हे पीठ तयार आहे. आता मी तुम्हाला आता हे रात्र झालेले आहे, मी रात्रीचं अकरा वाजता हे दळून ठेवलेलं आहे झोपायच्या आधी. सगळं कामं आटपल्यावर सगळं दळून वगैरे मिक्सरला लावून चांगला बारीक पीठ काढून तर हे असं झाकून ठेवायचं आहे एका परातीत. कारण क कधी कधी पीठ आल्यामुळे कसं ते वाहून जातं ना, पीठ असं वर आलं की मग हे असं परातीत ठेवलेलं आहे मोठं, म्हणजे सांडलं तरी त्या परातीत सांडेल. हे बघा आता हे सकाळ झालेली आहे. सकाळी बघा मी उठून बघितलेलं आहे आणि बघा मस्तपैकी पीठ आलेलं आहे. हे बघा किती छान बघा घट्ट झालं की नाही, आणि एकदम नरम सॉफ्ट असं पीठ आलेलं, किती वरती आलेलं बघा. ठेवताना खूप खाली होतं असं थर, आता बघा किती वरती सॉफ्ट असं वर असं पीठ आलेलं आहे आणि असं घट्ट असं नरम आलेलं आहे. फेस कसं असतो तसं ते पीठ आलेलं आहे. तर हे पीठ आलेलं आहे, मी सकाळी उठून पाहिलेलं आहे सहा वाजता. आता त्याच्यात आपण मीठ घालत घालणार आहोत आणि मीठ घालून मग ते सगळं मिक्स करणार आहोत, ढवळून घ्यायचं आहे. सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे.
हा मी असा छोटासा कांदा घेतलेला आहे कापून आणि हे मी आता त्याच्यावर हे भिडं आहे, आपलं लोखंड भिडं असतं ना, ते भिडं आहे. हे गावावरनं मी मागवलं होतं भिडं. ते भिडं आता मी त्याला तेल लावून ठेवलं होतं, म्हणजे तेल लावूनच ठेवायचं असतं, मग ते खराब होत नाही. आता हा मी कांदा घेतलेला आहे, अर्धासा कापलेला आहे आणि वरती असं धरलेलं आहे आणि तो तेलात बुडून असं त्याच्यामध्ये पूर्ण फिरवायचं आहे, म्हणजे त्याचा ज्यूस त्याला असं लागला पाहिजे त्या भिड्याला. आणि आता हे असं हे आंबोळ्या आहेत, आमच्याकडे आंबोळ्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेही तुम्ही कमेंटमधून सांगा आम्हाला. आमच्या कोकणामध्ये याला आंबोळ्या म्हणतात, कोण कोण ढोसेही म्हणतात, कोण कोण पोळ्या म्हणतात, आमच्याकडे आंबोळ्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तेही तुम्ही सांगा. आता हे असं मस्तपैकी छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आणि आता ते आपण त्या त-, तव्यावरती भिड्यावरती काढायचे आहेत. मग चांगलं मिक्स करायचं आहे, ते पूर्ण ढवळून घ्यायचं मस्तपैकी. आपलं किती पातळ पाहिजे किती जाड पाहिजे तेवढं ठेवायचं आणि झाकण लावून ठेवायचं. आणि एक सेकंद पण लागत नाही, लगेच खोलायचं. हां, ते लगेच वर येतात. आता हा दुसरा टाकलेला आहे मी, हे बघा फटाफट होतात, काहीच त्याला हे लागत नाही. तर पीठ छान आलं पाहिजे, पीठ चांगलं फु-, फुलून वर आलं पाहिजे, मग पोळ्या एकदम सुंदर येतात, नरम सॉफ्ट एकदम. आहे की नाही मस्तपैकी. तुम्ही हा पदार्थ करून पहा, तुम्ही ही आंबोळ्या करून पहा. कोकणातले असेल तर तुम्हाला माहितीच असेल हे आंबोळ्या आपण करतो ते, पण जे कोकणातले नसतील, ज्यांना माहिती नसेल त्यांनी हा प्रकार करून पहा, खूपच छान लागतो. आणि तसं त्यासोबत खोबऱ्याची चटणी खूप छान लागते.
आता ही मी चटणीची तयारी करत आहे. टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरव्या पाच सहा मिरच्या, कोथिंबीर आणि खोबरं आहे. हे सगळं मिक्स करून आणि त्यात मीठ घालायचं आहे. हे खोबरं आहे, ओलं खोबरं. हे मी मिक्स सगळं मिक्स करणार आहे आणि चटणी वाटून घेणार आहे. आणि ह्या आंबोळ्यासहित ही चटणी खायची आहे. खूप सुंदर लागते. हे बघा, माझ्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. बघा किती छान आहेत. तर मी माझ्यासाठी काढते आहे. सगळे सॉफ्ट असे नरम झालेले आहेत. आमची रेसिपी आता कशी वाटली तेही तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आता आम्ही रजा घेतो आणि आमची रेसिपी पहा आणि खूप छान प्रकारे तुम्हीही करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. श्री स्वामी समर्थ.